मी सुभाष जाधव, माजी मुख्याध्यापक, जिल्हा परिषद, रिटायर झालेलो. मार्चमध्ये रिटायर झालो आणि हा व्यवसाय आम्ही चालू केलेला आहे स्वतःचा.
काय नाव आहे?
क्रिशीदेव मसाले म्हणून आम्ही हा मसाल्याचा व्यवसाय चालू केलेला आहे.
या क्षेत्रात उतरण्याचं कारण?
सर्वांना ऑर्गॅनिक ओरिजिनल मसाले खाऊ घालण्याचा उद्देश आहे आमचा. शहरामध्ये, खेड्यामध्ये अनेक आजार उत्पन्न झालेले आहेत आणि त्यामध्ये काही कंपन्यांनी मसाले वेगवेगळे वापरण्यास सुरुवात केलेली आहे. तर आम्ही वेगळं म्हणून चांगलं उत्कृष्ट दर्जाचा मसाला कसा मिळेल, जेणेकरून श्रीमंताला, गरिबाला, झोपडीमध्ये राहणाऱ्याला, गरिबातल्या गरिबाला चांगला पदार्थ कसं खाता येईल, हा व्यवसाय त्यासाठी आम्ही निवडला. मसाला आमचा मसाले सर्व, आता व्हेज मसाला घेतला तर व्हेज मसाल्यामध्ये 8 ते 10 प्रकार मसाले टाकलेले आहेत, जरा मसाला कमी आहे. आणि नॉनव्हेज मसाला जो आहे त्या नॉनव्हेज मसाल्यामध्ये सर्व मसाले आम्ही 27 प्रकारचे मसाले टाकले आणि एक नंबरचे मसाले त्याच्यामध्ये ॲड केलेले टाकलेले आहेत.
उच्चतम दर्जाचे.
उच्चतम दर्जाचे सर्व मसाले सर्व घेतलेले.
याचं उत्पादन कुठं होतं आणि
याचा कारखाना टाकला मूर्तिजापूर, अकोला जिल्हा.
अच्छा.
सांगा सांगा, पूर्ण.
MIDCमध्ये, अकोल्याच्या MIDCमध्ये तिथं छोटं हे टाकलेले कंपनी.
स्मॉल स्केल इंडस्ट्रीमध्ये.
हो. लकी इंडस्ट्री नावानं टाकले.
कोणाच्या नावाचं?
तुमचाच आहे की दुसऱ्याचा?
विलास आठवले याच्या मुलाचा आणि माझा, दोघांचा मिळून कारखाना.
अच्छा, पार्टनर.
हो, पार्टनर.
नाही, आता हे मार्केटमध्ये एवढे मसाले असताना तुमच्या मसाल्याचं वेगळं पण काय आहे असं?
आता मसाले मार्केटमध्ये एवढे प्रकारचे आहेत, तर आमचा मसाला सर्व ओरिजिनल मसाले टाकलेले आहेत, सर्व पदार्थ ओरिजिनल.
म्हणजे कृत्रिम काहीच वापरलं नाही त्याच्यामध्ये?
कुठलाच.
इन्ग्रेडियंट्स वगैरे?
जे नैसर्गिक आहे पदार्थ तेच घेतलेले आहे, वेगळा एकही पदार्थ घेतलेला नाही. आणि त्यामध्ये काही मिक्स वगैरे जे टाकल्या जातात ते सुद्धा केमिकल वगैरे काहीच नाही आपल्या मसाल्यामध्ये.
औरंगाबाद शहरामध्ये रवी मसाले प्रसिद्ध आहे.
हो.
या मसाल्याला आपला मसाला टक्कर देईल का?
जास्ती आता आज तर मी नाही सांगत, अजून 2 वर्षानंतर याच्यापेक्षा जास्त टक्कर टक्कर देईल ही मी गॅरंटी घेऊ शकतो.
मग सुभाष जाधव साहेबांनी
आज त्यांच्या चिरंजीवासोबत आणि त्यांच्या मित्रासोबत इथे क्रिशीदेव मसाले उत्पादनांचं उद्घाटन केलं आणि त्यांनी एक फ्रँचायझी सुरू केली. या परिसरातील लोकांना चविष्ट, दर्जेदार आणि ओरिजिनल मसाले, म्हणजे नैसर्गिक मसाले, ज्याच्यात कुठल्याही प्रकारचे केमिकल नाहीत, कुठल्याही प्रकारचा फ्लेवर नाही, कुठल्याही प्रकारचा डुप्लिकेटपणा नाही आहे, भेसळ नाही आहे, असे मसाले अगदी आपण घरी करतो त्याप्रमाणे हे मसाले आपण घरी केले, फॅक्टरीत केलेले आहेत. मसाला बनवताना कर्मचाऱ्यांच्या हाताला हातमोजे, तोंडाला मास्क, डोक्याला टोपी आणि पायात देखील चप्पल घातल्याशिवाय आम्ही त्यांना कंपनीत कामच करू देत नाही. आणि जर एखादा कंपनीत चुकून एखादी गोष्ट विसरला तर त्याला आम्ही 50 रुपये दंड लावतो. त्याच्या आणि त्याला सांगतो की तुम्ही त्याच्याशिवाय कंपनीत काम करायचं नाही. आपल्याला हायजेनिक द्यायचं आहे लोकांना, कारण आपण जेव्हा काम करतो तर आपल्या अंगावरचे मळ असेल, काही केस असतील, त्या मसाल्यात जातात आणि मग एखाद्या पाकिटात निघालं ते, तर लोकांना ते तो किळसवाणा प्रकार वाटतो. घरगुती मसाल्यात ह्या गोष्टी किती आढळतात आपल्याला माहीत पडत नाही, पण आपण असा मसाला खाल्ला पाहिजे, खातो की जेणेकरून त्याच्यामध्ये सर्व गोष्टीची आपण पडताळणी करतो. आम्ही का तिला या मसाल्याला हर गृहिणी की पहिली पसंत म्हटलं आहे, कारण प्रत्येक गृहिणीला आम्ही ज्या ज्या वेळेस आम्ही मसाल्याचे पाकिटं दिले वापरायसाठी, त्या गृहिणीचा पहिलाच शब्द अप्रतिम, उत्कृष्ट आणि चांगला मसाला आहे, आम्हाला अजून द्या. 1-1 किलो, 2-2 किलो मसाला महिला नेतात आणि त्यांना त्या तुम्ही व्हेज भाजीतही टाकू शकता, जरी त्याचं नाव नॉनव्हेज असलं. तुम्ही इतर मसाले 3 चम्मच टाका, आमचा फक्त अर्धा चम्मच टाकला, त्या 3 चम्मचची आम्ही तुम्हाला बरोबरी करून देतो. मसाला थोडासा महाग असला तरी त्याच्यामध्ये आम्ही 27 ॲटम आमच्या मुलानं ते टाकलेले आहे आणि तुम्हाला त्याच्यामध्ये कुठलाही कमतरता दिसणार नाही.
टाकलेले सर्व मसाले आणि उच्च दर्जाचे, उच्च दर्जाचे.
आणि आम्ही मसाले देखील अशा ठिकाणाहून घेतो की ओरिजिनल, त्या लवंगीच्या काळ्या टाकत नाहीत, मिरचीचे फोतरं टाकत नाही किंवा शिलटं टाकत नाही आणि ओरिजिनल आणि अस्सल माल, ज्याची किंमत तुम्ही कुठेही जाऊन पहा, ते समजा मिरचीची किंमत जर 3300 रुपये असेल तर आम्ही ते ठोकमध्ये 2800 रुपये किंवा 3000 रुपये दराने घेतो किलोने. आणि लवंग देखील 850 ते 800 रुपये किलो, मिरे देखील 700 ते 900 रुपये किलो या दराने घेतो. काही ठिकाणी हे मिळत नाही, मिऱ्याचं प्रमाण कमी असते. तर आपल्या मसाल्याची तिखटाची चव जर पाहिली तर तुम्हाला त्याच्यावरून कळेल की मिऱ्याचं प्रमाण, लवंगीचं प्रमाण, दालचिनीचं प्रमाण, चक्रफुलाचं प्रमाण किती आहे. प्रत्येक गोष्टी आम्ही कस्तुरी मेथीचं देखील प्रमाण आम्ही निश्चित केलेलं आहे. तेजपत्त्याचं प्रमाण आम्ही निश्चित केलेलं आहे. तुमचं जे 27 आयटम आम्ही सांगितले त्या पाकिटाच्या पाठीमागे लिहिलेले आहेत, त्याच्यात एक टसूभरही आम्ही कमी केलं नाही, त्यात आम्ही कुठलीही कंजूसी केली नाही. आम्ही जनतेला चांगल्या प्रकारे खाऊ घालण्याचा प्रयत्न करतो आणि मला आशा आहे की आज 7-8 महिन्यातच कंपनीने कमीत कमी 8 ते 10 फ्रँचायझी ओपन केलेल्या आहेत. काही नागपूरला आहे, मुंबईला आहे, औरंगाबादला 2 झाले आता जाधव सरांचे, एक तिकडे आहे.
नागपूरला, अमरावतीला झाले, मुंबईला झाले, एक नाशिकला पण होतो आहे आणि पुण्याला देखील होत आहे. आणि आता पुढच्या 8 दिवसात मुंबईला देखील एक ओपन करतो आहे. अशा प्रकारे आपण याच्या माध्यमातून आपण रोजगार देण्याचं देखील कबूल करतो आहे. एखादा माणूस प्रामाणिकपणे काम करत असेल तो महिन्याचा 30,000पेक्षा कमी पैसा कमवू शकणार नाही, अशी आम्ही तजवीज केलेली आहे. आणि मसाला हा रोज खाते माणूस, प्रत्येकाच्या घरात मसाला, हळद म्हणा, धने पावडर म्हणा, जिरे पावडर म्हणा, किंवा कुठल्या ना कुठल्या ठिकाणी कार्यक्रम सुरू असतात, हॉटेलमध्ये लोकं जातात, हॉटेलमध्ये देखील आम्ही आमचा मसाला देण्याचा प्रयत्न करतो आणि त्यांना सांगण्याचा प्रयत्न करतो की तुम्ही दर्जेदार लोकांना खाऊ घाला, पुण्याचं काम आहे, कुठं खाऊ घालू नका. आपण पाहुण्यांना चांगलंच खाऊ घालतो ना, तर आपण जे खातो ते पण चांगलं खातो आणि इतरांना जे खाऊ घालतो ते देखील चांगलंच खाऊ घातलं पाहिजे, अशी आमची धारणा आहे. कोणाला फ्रँचायझी पाहिजे किंवा डीलरशिप पाहिजे किंवा डिस्ट्रीब्युटरशिप पाहिजे, त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. आमचे क्रिशीदेव मसाले केवळ शेतकऱ्यांकडून आणलेल्या मालाकडूनच बनवले जातात. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं रासायनिक किंवा केमिकल्स किंवा फ्लेवर, ॲडेड फ्लेवर किंवा भेसळ आम्ही काही करत नाही. अशा प्रकारे क्रिशीदेव मसाले आम्ही टॅगलाईनच दिले आहे, देवो का देव महादेव आणि मसालो का देव क्रिशीदेव. या मसाल्याला आपण घरात ठेवा, तो एक देवाचंच रूप आहे, कारण ते सत्य आहे म्हणून आम्ही त्याला देवाचं रूप म्हणतो. आणि ईश्वर ज्याला मानायचा तो मानतो, नाही मानायचा तर प्रत्येक ठिकाणी प्रत्येक माणसात ईश्वर आहे, तो ईश्वर मसाल्याच्या रूपाने आपल्या भोजनात जाऊ द्या, हीच आपल्याला या जाधव साहेबाच्या आजच्या या प्रसंगी विनंती करतो. आणि सगळ्यांना आता विजयादशमीच्या, धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या आणि दसऱ्याच्या शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.